मकर संक्रांत हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी 14 जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे हा सण नवीन ऋतूची सुरुवात दर्शवतो. मकर संक्रांतीपासून दिवस मोठे होऊ लागतात आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांतीला लोक एकमेकांना तिळगुळ देतात आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणतात. तिळात उष्णता असते, म्हणून थंडीमध्ये तिळाचे पदार्थ खाण्याची परंपरा आहे. या दिवशी तिळगुळ, चिक्की, भोगीचे पदार्थ, वाण वाटप केले जाते. महाराष्ट्रात या सणाला विशेष महत्त्व आहे. अनेक घरांमध्ये हळदी कुंकू कार्यक्रम होतो. लोक नवीन कपडे घालतात आणि देवपूजा करतात. काही ठिकाणी पतंग उडवण्याची परंपरा आहे. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसतात. मकर संक्रांत हा सण सौहार्द, प्रेम आणि एकतेचा संदेश देतो. जुने मतभेद विसरून सर्वांनी गोड बोलावे, असा या सणाचा खरा अर्थ आहे. त्यामुळे मकर संक्रांत हा सण सर्वांना आनंद देणारा आहे.